नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तहसीलदारांनी केले जनतेला महत्त्वपूर्ण आवाहन, ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी व्हा. शासनाने नुकतेच ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली असून या योजनेत एका गावातील एका शेतकऱ्यांच्या सर्व शेतजमिनी यांना आधार संलग्न करून त्यांना एक शेतकरी क्रमांक मिळेल. या शेतकरी क्रमांकाचा फायदा काय? शेतकरी क्रमांकाचा वापर कुठे होईल? तर शेतकरी क्रमांक नसेल तर संबंधित शेतकरी यांना पीएम किसानचे पुढील हप्ते भेटणार नाही. पीक कर्ज मिळण्यासाठी फार्मर I डीची आवश्यकता असणार. पीक विमा मिळवण्यासाठी फार्मर I डीची आवश्यकता असणार. शेतकरी यांना सुधारित माहिती मिळणार. या योजनेनुसार लाखांदूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये कॅम्प आयोजित केले जाणार आहेत. त्यानुसार कोणत्या गावात कोणत्या तारखेस कॅम्प आहे याची माहिती मिळेल. यानुसार गावातील प्रत्येक शेतकरी यांनी कॅम्पच्या ठिकाणी जाताना आपले आधार कार्ड आणि आधार कार्ड याला जोडलेला मोबाईल नंबर घेऊन जाणे गरजेचे आहे. वरील योजनेमध्ये फार्मर I D मिळवण्याकरिता आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक संलग्न असणे आवश्यक आहे. परंतु अद्यापही काही शेतकरी यांचे आधार क्रमांक हे मोबाईल क्रमांकाला जोडले नाहीत. तरी अशा सर्व शेतकरी यांनी आपल्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांकाची जोडणी करून घ्यावी. लाखांदूर तहसीलदार वैभव पवार यांनी काय आवाहन केले ते बघा.
स्टार्ट. आपल्या राज्यामध्ये आपल्या एक नवीन योजना जी आहे, ॲग्रीस्टॅक योजना, ती आता आलेली आहे. त्याचं काम आपलं ह्या पुढच्या आठवड्यापासून आपण चालू करणार आहोत. तर या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एका शेतकऱ्याच्या एका गावातील सर्व जमिनी, या सर्व जमिनींना त्याचा आधार कार्ड नंबर जो आहे तो आपल्याला लिंक करायचा आहे आणि त्याचा आधार कार्ड नंबर त्या जमिनींना लिंक केल्यानंतर एक शेतकरी I D क्रमांक, त्याला फार्मर I D क्रमांक हा त्यांना भेटणार आहे. तर आता या फार्मर I D क्रमांकाचा उपयोग काय आहे तर पीक कर्ज मिळण्यात सुलभता होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे डी बी टी आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यात सुलभता येणार आहे. तसेच या योजनेचा जर महत्त्वाचा जर बघितला तर एकतीस मार्चपासून ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल त्यांना पी एम किसान योजनेचे हप्ते जमा होणार नाहीत. तर त्यामुळे या योजनेला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त होतं. आणि आपल्या तालुक्यामध्ये पुढच्या आठवड्यापासून आपण त्याचं नियोजन करत आहोत आणि प्रत्येक गावामध्ये एका आठवड्यात एक गाव या पद्धतीमध्ये दोन ते तीन दिवस आमचं जे पथक राहणार आहे ते पथक संबंधित गावामध्ये राहून <clears throat> त्या योजनेचं <clears throat> काम करणार आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जसं मी बोललो त्यांना एक I D क्रमांक भेटणार आहे आणि त्या योजनेचा भविष्यातील ज्या पण काही योजना असतील शे कृषी विभागाच्या किंवा ग्रामविकास विभागाकडनं, तर त्या डाटाचा उपयोग, त्या शेतकरी I D क्रमांकाचा उपयोग संबंधित शेतकऱ्यांना होणार आहे. तरी आपल्या तालुक्यातील जे सर्व शेतकरी आहेत त्यांना आम्ही वेळापत्रक तर कळवू की कोणत्या गावात कोणत्या दिवशी कॅम्प होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या कॅम्पमधून आपलं जो आधार नंबर आहे तो आपल्या सातबाऱ्याला लिंक करून घ्यावा आणि आपला फार्मर I D क्रमांक मिळवून घ्यावा, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.